दि युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य आयोजित सातारा जिल्हास्तरीय पुरस्कार सोहळा उत्साहात संपन्न झाला. सदरच्या कार्यक्रमात संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र अन्सार शेख, सातारा जिल्हाध्यक्ष जीवन मोहिते, क्रीडा अधिकारी नितीन तारळकर, पोलीस निरीक्षक सावंत तसेच संघटनेचे पदाधिकारी बाळासाहेब कोठुळे, शकील मणियार व इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आले. महाबळेश्वर तालुक्यातून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्रक देऊन गौरव करण्यात आला. शिक्षण क्षेत्रात शबाना शेख, नारायण कासुर्डे, आदर्श सरपंच सुनील बिरामने, सिकंदर डांगे, शिवाजी भिलारे, जनार्दन चोरमले, क्रीडा क्षेत्र सुहास अमराळे, सामाजिक क्षेत्र मिथुन तळवळकर, भरत गोळे, यशस्वी उद्योजक अक्षय वायदंडे, आदर्श शेतकरी संकल्प बावळेकर, आनंदराव पवार, पत्रकार रविकांत बेलोशे तसेच सातारचे साहित्यिक विजय जाधव व इतर सातारा जिल्ह्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यावेळी महाबळेश्वर तालुका अध्यक्ष राहुल शेलार, उपाध्यक्ष अशोक भिलारे, सचिव रियाज मुजावर तसेच जिल्हा युवा ग्रामीण पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी व सभासद मान्यवर उपस्थित होते.
नामवंत खेळाडू, सामाजिक कार्य, शेतकरी, सर्व क्षेत्रातल्या नामवंतांचा त्यांनी जो सत्कार केलेला आहे, भविष्यात आम्हाला याच्यातून प्रेरणा मिळून अजून आम्ही भविष्यात आ आम आमच्या प्रत्येक क्षेत्रात आम्ही कार्यरत राहू. तसेच पुढील वर्षी हा पुत्र पत्र पत्रकारांचा पुरस्कार सोहळा ह्याच्यापेक्षा मोठा व्हावा हीच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
मेरा नाम शबाना असद इमरान शेख है. मैं महाबलेश्वर अंजुमन खैरुल इस्लाम उर्दू high school and junior college की प्रिंसिपल हूँ. मैं युवा भारत युवा ग्रामीण के जो पत्रकार है, जिन्होंने मुझे ये सम्मानित किया, उनके तरफ उनको मैं तहे दिल से शुक्रगुजार हूँ कि उन्होंने ये आदर्श मुख्याध्यापिका के नाम पे मुझे ये पुरस्कार दिया है. Thank you so much.
Thank you.